नमस्कार, माझे नाव अर्चना, डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा खमंग असा बेसन ढोकळ्याची रेसिपी आज बघणार आहोत आणि तोही besan dhokla एकदम रसरशीत असा होतो, झटपट बनतो, याला बिलकुल वेळ लागत नाही आणि रेसिपी खूप दिवस मी टाकली नाही त्याच्यासाठी सॉरी. तर आपण ढोकळा बनवणं घेणार आहोत. तर त्यासाठी मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, यामध्ये एक मिरची टाकलेली आहे, थोडंसं अद्रक टाकायचं आहे आणि यामध्ये साखर टाकायची आहे. त्याचबरोबर आपल्याला यामध्ये टाकायचं आहे हळद आणि मीठ. तर त्याचप्रमाणे यामध्ये आपल्याला हे सर्व टाकायचं आहे आणि छान मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवून घेतल्यामुळं काय होतं, वेळ वाचतो. आणि यामध्ये टाकायचं आहे मेन म्हणजे निंबूसत्व. तर निंबूसत्व हे अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी यामध्ये आपल्याला टाकायचं आहे, कारण हे जास्त खट्ट होतं. त्याचबरोबर यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे, एक चमचा तेल टाकायचं आहे आणि हे एक वाटी आपल्याला बेसन टाकायचं आहे आणि एक वाटीसाठी पाऊण वाटी पाणी हे प्रमाण आपण आज घेतलेलं आहे. हे तुम्ही बघू शकता, मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. हाताने फिरवत बसलं तर कसं होतं, जास्त वेळ लागतो, म्हणून मी झटपट आपलं एक मिनटात आपल्याला मिक्सरमध्ये फिरवून घेता येतं आहे. हे सर्व बॅटर मी आता एका बाउलमध्ये काढलेलं आहे आणि हे थोडंसं बॅटर मला घट्ट वाटत होतं म्हणून मी मिक्सरच्या भांड्यात पाणी टाकून थोडंसं मिसळून यामध्ये पाणी टाकलेलं आहे. तर याला आता आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने हे मी मिक्स करून घेतलेलं आहे. तर हे तयार केलेलं बॅटर आपल्याला एक 5 मिनटं साईडला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण काय करणार आहोत, ढोकळा बनवण्यासाठी मी हे स्टीमर गरम करायला चालू करून दिलेलं आहे. त्याचबरोबर यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, हा मी कुकरचा डबा घेतलेला आहे, याला तेल लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या ढोकळाना खाली चिटकणार नाही. तर अशा पद्धतीने तेल लावून घेतलेलं आहे. आता 5 मिनटं आपल्या बॅटरला झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, थोडासा सोडा म्हणजे अर्ध्या चमच्यापेक्षा पण कमी यामध्ये सोडा टाकायचा आहे आणि हा आता आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता जसं मी हे मिक्स करून घेत आहे तसं तसं पीठ आपलं किती छान फुलत आहे आणि याला बबल्ससुद्धा तुम्ही बघू शकता किती छान येत आहेत. म्हणजे हे पीठ एकदम हलकं होत आहे. जेवढं पीठ तुमचं हलकं होईल तेवढं तुमचा ढोकळा एकदम मस्त होईल. तर तुम्ही बघू शकता एवढं छान असं पीठ फुललेलं आहे. आता हे मी काय करणार आहे, या डब्यामध्ये वटून देणार आहे. तर तुम्हाला दिसतच असेल की किती छान याला बबल्स आलेले आहेत, म्हणजे आपला ढोकळा खूप छान होणार आहे. तर हा मी स्टीम करायला ठेवणार आहे 10 ते 15 मिनिटासाठी. तर तुम्ही बघू शकता 10 मिनिटानंतर मी हे ढोकळा बघितला होता, मला वाटलं झाला म्हणून मी टूथपिक टाकून बघितलं, पण थोडासा खाली हा राहिलेला होता म्हणून मी परत याला 5 मिनटं वाफवून घेतलं. तर 5 मिनिटानंतर तुम्ही परत बघू शकता हा मस्त असा आपला ढोकळा तयार झालेला आहे. याला काढून घ्यायचा आहे आणि थंड करून घ्यायचा आहे. तर यासाठी आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. एका पातेल्यामध्ये मी थोडंसं तेल टाकलेलं आहे, मोहरीचा तडका द्यायचा आहे, त्याचबरोबर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे आणि यामध्ये आपल्याला एक 4-5 हिरव्या मिरच्या टाकायच्या आहेत आणि यामध्ये 1 चमचा साखर टाकायची आहे आणि पाणी टाकून ही फोडणी आपल्याला करून घ्यायची आहे. तर फोडणी करून घेतलेली आहे. इकडे ढोकळासुद्धा आपला छान थंड झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा ढोकळा किती सहज निघतो बघा, एकदम अलगद, आपल्याला जास्त कष्ट करायची गरज नाही. किती मस्त हा ढोकळा तयार झालेला आहे बघा, खूप सॉफ्ट आणि स्पॉन्जी तयार झालेला आहे. याची जाळीसुद्धा तुम्हाला दिसत असेल की ह्याच्यावरूनच तुम्हाला कळत असेल की ढोकळा किती छान होतो. तर हे मी ढोकळा आता परत डब्यात टाकून कट करून घेत आहे. तर अशी ही ढोकळ्याची मस्त अशी रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. बघा, आपल्याला बिलकुल वेळ लागला नाही, कुकरमध्ये मिक्सरमध्ये आपण हे वाटून घेतल्यामुळे बिलकुल टाईम लागला नाही. तर 10 ते 15 मिनिटात हा ढोकळा आपला तयार होतो एकदम मार्केटसारखा. तर या ढोकळ्याची रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. आणि जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ही फोडणी आपल्याला यामध्ये वतायची आहे. तर तुम्ही बघू शकता ही जी फोडणी आपण यामध्ये वतलेली होती मी एका प्लेटमध्ये काढून घेतलेला आहे. तर किती मस्त हा ढोकळा तयार झालेला आहे बघा. तर मी तुम्हाला एक ढोकळा काढूनसुद्धा दाखवते बघा, किती मस्त झालेला आहे. याला जाळीसुद्धा किती छान सुटलेली आहे आणि एकदम रसरशीत झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही ट्राय करू शकता. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.